निवडणुका आहेत, निवडणुका आहेत, निवडणुका पूर्णपणे ताब्यात घेण्याचा हा प्रयत्न आहे. जिंकण्याची खात्री नसल्यामुळे निवडणूक यंत्रणा ताब्यात घ्यायची असेल तर सगळ्यात आधी निवडणूक आयोग ताब्यात घ्यावा लागेल आणि निवडणूक आयोगावर आपले होयबा नेमणा नेमावे लागतील. त्यानुसार जर हा निर्णय झाला असेल तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे? घटनात्मक पद्धतीने ही निवड झालेली नाही. घटनात्मक पद्धतीने चुनाव निवडणूक आयोग काम करत नाही, हे अलीकडच्या त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे स्पष्ट झालेलं आहे. आता जे दोन निवृत्त सनदी अधिकारी निवडणूक आयोगावर आचारसंहिता लागण्याच्या काही तास आधी मोदी सरकारने नेमलेले आहेत, त्यांच्याकडून या देशाच्या जनतेला आणि लोकशाहीला कोणतीही विशेष अपेक्षा नाही.
नाही, आमची इच्छा होती की हे सगळं पारदर्शक ह्या इन्स्टिट्यूशन्स येतो, आज ते सत्तेत आहेत, उद्या आम्ही येऊ. कोणी सत्ता इज ही काय परमनंट राहत नाही आणि it's a continuity. त्याच्यामुळे काही ट्रेडिशन्स असतात, लीडर ऑफ ऑपोजिशन त्याच्यात असलंच पाहिजे, त्यानंतर आपले चीफ जस्टिस ऑफ इंडिया असलेच पाहिजेत. म्हणजे पारदर्शकपणे ज्या गोष्टी या देशामध्ये काही सिस्टम्स लागू झालेल्या आहेत त्या काही बदलू शकतो काळाबद्दल. समजा टेक्नॉलॉजी आली, टेक्नॉलॉजीमध्ये होणारे बदल आपण आत्मसात केलेच पाहिजेत, पण काही सिस्टम्स ज्या आहेत त्या पारदर्शकपणे अकाउंटेबिलिटी आणि ट्रान्सपेरन्सीसाठी असल्या पाहिजेत, एवढीच आमची माफक अपेक्षा.